हाय, नमस्कार भावा बहिणीनो. तर आता मी याचा व्हिडिओ बघितला राजू राजूभाऊचा. तर त्याचं असं म्हणणं आहे भावा बहिणीनो की बायकोवाणी म्हणजे बायकोवाणी त्याच्या बायकोवाणी शिवाय देतोय भाऊ बहिणीला, भाऊजाईला. भावा बहिणी त्यांना मी काही एक शब्द दिला त्यांना नाही बोललो. तर तुम्हाला सांगतो, ते म्हणतोय त्याच्या र त्याच्या लक्षात ह्याच्या लक्षात ते काय राहत नाही. कारण की भाऊ बनवणं कसं आहे, आता मी दारू पितो, गांजा ओढतो, सिगरेट ओढतो, हे कर समजू करतो. त्याच्यामुळे मग माझ्या माझ्या ह्याच्यात काय डोक्यात काय राहत नाही माझ्या भाऊ बहिणींना. आणि चावी काय म्हणतो अजून, चावी तर कुठं पडली असेल. तर भाऊ बहिणींनो, सकाळपासून मी अख्खं घर ना घर हुडकतोय, घर ना घर, घर ना घर. चावी मला कुठं सकट नाही, चावी गावली नाही बघा भाऊ बहिणींनो. आणि त्यात आमचे लय भाऊ बहिणी बी त्याला सपोर्ट करते, ते करा, असू द्या तुमचं खरं. ते म्हणतात ना, देव कधी ह्याच्या ह्याचा चालत नाही. जे असतो ना भाऊ भाऊ ते असतो ना खरा भाऊ भाऊ बहिणींनो, त्याच्या ह्याच्या कोण देव नसतो. ते खोटा असतो ना त्याच्या ह्याच्या कोण देव असतो. तर जाऊ दे भाऊ बहिणींनो, मी सकाळी म्हणजे ह्यांना ह्यांना काय नाही बोललो, वहिनींना काय नाही बोललो होतो मी. भाऊ बहिणींनो, आता चावी गेले म्हणल्यावर आता मी आता मी बडबड करणारच. मी चावी कोणी नेली, चावी कोणी नेली असं तसं म्हणजे असं मी बोललो नाही, मी नाही म्हणत नाही भाऊ बहिणींनो, बोललो मी बोललो. तर काय झालं भाऊ बहिणींनो, तर ते म्हणतोय की सारखं म्हणतोय शिवाय देतो या, असं सारखं शिवाय देतोय म्हणतोय त्याला. भाऊ बहिणींनो, माझ्या तोंडात आळ्या आळ्या पडतेल्या, कड पडतेलं. भाऊ यांना एक शब्द देखील त्यांना नव्हतं सकाळी केला नाही. मग काय झालं भाऊ बोलून त्या त्यांना त्यांना आता रक्त त्यांना रखले आलता सकाळी. ह्यांना काय मी नव्हतं बोललो. त्याने मी चावी कोण नेली का ना भाऊ बनवून त्याला मी लय त्याला बोललो होतो. तर मग मग माझं म्हणजे माझ्याबरोबर असं कधी झालंच नव्हतं ब भावा बहिणींनो. पण एक कसं झालं काल रात्री काय माहिती नाही मला. तर मी सकाळी उठल्या उठल्या बघितलं बघितलं समजा हुडकलं, गरम नगर समजा बोलता घातलं भावा बहिणींनो. कुलपाची चावी सापडलंच नाही कुठं मला. असं कुलूप होतं बाहेर, तो का कोंड्याला कुलूप होतं कोंड्याला त्या, आणि त्याची चावी नव्हती त्याला.
भाऊ बहिणींनो, सकाळ उठल्यावर बघितलं बघितलं मग मी कालवा केला, कोणी चावी नेली आणि कोणाच्या चावी पाहिजे, कोणाला का असं पाहिजे, कशामुळे नेली. मी असं लागलो बोला भाऊ बनवून ह्यांना काय एक शब्द देखील ह्यांना मी काय नव्हतं बोललेलो. लगेच मग भाऊ बहिणींनो लगेच त्याने तिकडं फोन लावला भाऊला, मला भाऊजी मला शिवाय शिवाय देतात ते करतात ते. भाऊ बहिणींनो मग त्यांना टाकला व्हिडिओ, टाकू द्या, टाकू द्या, टाकलं तर भाऊ भाऊ बहिणींनो ते काय म्हणतोय आता तर भाऊ बहिणींनो आता आम्ही आणला होता बाजार, त्यालाच पुढा होता हे होता. आता ते काय म्हणलं तर भावा बहिणींनो त्यांच्या मग एवढं काय नव्हतं, त्यांचा बाजार संपला होता भावा बहिणींनो. मग ते मग मी इकडं आल्या वेळेस मी काय झालं तर आता ते म्हणलं करत काहीच नाही, त्याला नाही काय नाही काय नाही. तर भाऊ बघितलं इथं काय होतं ते तिकडं नेऊन दिलं. ते काय म्हणतोय तसला पुडा होय ऐंशी रुपयाचा पुडा आणि वीस रुपयाचा बेसन, त्यालाच म्हणतोय दिला, म्हणतोय त्याला बाजार, म्हणतो मी एवढा एवढा मी आणतोय म्हणला बाजार, एवढं एवढं पैसे जा. बाबा बनवून तुम्हाला सांगतो मी, मी म्हणजे कामाचं तुम्हाला सांगतो माझ्या कामाचं कसं आहे. म्हणजे आता म्हणजे लय मला कमेंट कमेंट आलते आलते त्याला, फक्त याला फक्त याला आयत्या याला काय पाहिजे, त्याला काम नको काय नको असं तसं. म्हणजे लय माणसं बी मला लय बोलतात बरं का. बोला बोला भावा बोलणं तुम्ही बोला, आज समजा मला बोलणार मला माहिती आहे, मला कोणाचा मला आधार नाही काय नाही काय नाही, मला माहिती आहे भावा बहिणी, तुम्ही तुम्ही बोला. मी एकाला सकट नाही बघा अडवणार, मग मला मी एकाला सकट नाही म्हणणार की मला का हो बोल बोलताय म्हणून. भाऊ पण समजून माझे हात धुवून घ्या, कारण की आता काय एकटा पडलोय ना मी, मला कोणाचा आधार नाही काय नाही काय नाही भाऊ बहिणी. आणि काय म्हणतोय अजून येऊ काम शिकवतो सर, काम शिका नाही तसं बाबा आता हे काम शिकवलं माणूस काम शिकेल की. मला शिव्या गाळी काम शिव्या गाळी देऊन काम शिकवायला भाऊ कुठलं बी कुठलं माझ्या कोणी असू दे काम करेल का तसं, शिव्या गा शिवाय घेऊन काम करेल का? आणि मला काय एवढं कळ लक्ष राहत नाही माझ्या. दा दारू मी पितो म्हणून दारू पितो, गांजे ओढतो, समजू करतो बाई भावा बहिणीनं. आता कोणाला बोलायचं नाही येत ना पुढे भाऊ बहिणीनं आपलं.
आलो त्यांना म्हणून समजा ते आयचं आहे का नाही, समजा तिकडे गे तिकडं म्हणून घेऊन जावं. ते गॅस आहे, गॅस डेरा आहे, त्याच्यावर टेबल आहे, अजून की जाळ्या आहे, ते आहे, भांडे आहेत ते मग ते ते त्यांना मला तिकडे घेऊन जावं तुम्हालाच, मला काय सकट नको म्हणून. बा भाऊ पण त्याचे बी काय असतं की बोलायचं बी काहीतरी असतं की. समजा नाही मला चेवरं चेवर केला बा भाऊ बोलून माझं काय राहिलं. भाऊ अशी मोठी प्रॉपर्टी पाहिजे होती, पैसा पाणी जायदाद दौलत समजा पाहिजे होतं, म्हणजे चांगलं सांभाळलं असतं. काय भाऊ बहिणींनो, काय तर अर्थ जगण्यात माझ्या. हे कोण बोलतं ते कुत्र्यावानी, ते कोण बोलतं ते कुत्र्यावानी मला. कारण की आता माहिती आहे आवी एकटा पडलाय म्हणून, एकटा पडला आहे. किती वेळा बोला, किती वेळा चोर करा, ते काय बोलत नाही आपल्याला, काय नाही काय नाही आपल्याला माहिती आहे. भाऊ बोलणं बोलू द्या, काय वाटता नव्हतं बोल बोलू देत बरं का. पण काय आता भाऊ बहिणींनो, त्यांचे तोंड पकडा येते ते का बाबा, नका बोलू असं म्हणून मला का बोलता तुम्ही तसं. दाबून असं वाटतं की मला कधी मला अटॅक येतोय, कधी माझा जीव जातोय वर. म्हणतो असं बसल्या बस जागा मला अटॅक यावा, मी मरावा म्हणतोय. पण असलं जिंदगी नको रे बाबा, नको असलं जीवन नको जगाय बाबा बहिणीनं. ह्याचं बोलणं घ्यायचं, त्याचं बोलणं घ्यायचं तापाटावानी. असलं जी जिंदगी नको ब ज जगायला नको बाबा बहिणीनं मला. मी तर म्हणतोय मला लवकर मला मरण येऊ दे द्यावा, पटकन उचल नाही एवढे वेळ नकर नकर पर परीक्षा बघू माझी, आता बघू परीक्षा. भाऊ म्हणून ना मी बघत तर बघणार आहे.
मग स स नाही का नाही मला झालं भाऊ बहिणीनं. मी एंट्राची बाटली आणली आहेस, तसले बाटली आपण याला नाका औषध नाका मारत डाळिंबीला, ते त्याच्यावर लगेच त्याच्यावर ते आळ्या असत नाही भाऊ बहिणीनं, ते लाळ्या लगेच कसे कसे मारते ते पटापट. तसं नुसतं एक घोट घेतलं ना बापा भाऊ बहिणींनो टोपणाचा, लगेच लगेच आताड समजा आठवडे आठाडे आतले जळते ते पोटातले ह्यातले, लगेच जीव निघून जातो. तर बस झालं भाऊ बहिणींनो, लय सहन केलेलं आहे. आहे असं नाही सहन केलं, आता बी सहन करतोय बा भाऊ बहिणींनो. जर तुमचे भाऊ बहीण सपोर्ट करते ते या आई असं आहे, आव्याला कंटाळा येतोय कामाचा, आव्याला नुसतं आयतं खायला पाहिजे, आव्याला असं तसं होतंय, नुसतं बैल आहे, नुसतं रेड आहे, नुसतं वळू आहे. तुम्ही बोला भाऊ बहिणी मला, तुम्ही काय पण बोला, माझे नेते मला चांगले आहे म्हणून चालतंय भाऊ बहिणींना. मी बघणार तर बघणार आहे भाऊ बहीण, अजून मला कोणी जास्त काय बोललं पण नाही. त्यांच्या पुढं बाटली पिणार गटा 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 आणि जीव जीव सोडून देणार. मग का आता मला असलं जगणं बाद झालं, असलं जग जगायचं मला कुत्र्यावानी. थायमीट बी ठेवलं आणून मी, थायमीट आहे, एंट्रीची बाटली आहे भाऊ बहिणींना. आणि ती वेळ आल्यावर तुम्हाला बी कळेल आव्या सामना सोडून आव्या गेला म्हणून. आव्या गेला देवाच्या घरी, आव्या गेला. बोला आपण तुम्ही मला बोला, किती बोलायचे ते बोला भाऊ बहिणींनो, तुमचा राग नाही मी अजिबात नाही धरणार, कारण की एकटा पडलोय म्हणलं काय तर तुम्हाला कोणी बोलणारच आहे. आता यायचं घरी केलं मारत ह्याच्या तेव्हा काय तेव्हा व्हायचं भाऊ, ह्याच्या पलीकडे भाऊ बहिणीनं काय व्हायचं तेव्हा सांगितलं मी, आयला मारल मला हे करल काहीच मार भाऊ बहिणीनं. आय वाटत तेव्हा लय मार खाल्ला, आड तर नुसतं नुसतं मार खायचा ह्याच्यावानी बैलावानी. ते ब शेतकरी कसं बैलाला मारतात, नाही काम केलं की नाही पुढे गेलं की लगेच टाकतात हसवट मागून साठा साठ त्यांच्या आगाव आगाव वळवळ उमटतात भाऊ बहिणींनो.
तसं आल्यावर काय होणार आता? आलं हाणल ह्याच्या का काय तर होतं व्हायचं तर व्हायचं पडे पलीकडं. देव पण भाऊ बनून स्वतःच्या मागं खर्च मागं देव अजिबात नसतो. कोठानं भाऊ बनून त्याच्या मागे देव असतो बघा, कधी बघा तुम्ही. तुला भाऊ बनून तुम्हाला काय लय नाही बोलणार. अजून कशाला म्हणायला, आम्ही काय केलं तेव्हा तुझं आम्हाला तू बोलतोय एवढं म्हणून. चला पुन्हा तुम्हाला सप कोणाला माझ्या माझ्या दयात असं तर सपोर्ट कर करतील, न नसताना जर नसलं करायचं तर त्यांची बघतील भाऊ बहीण. आता लय कोणाला मी हे अजिबात नाही, आता एकाला बी आपण नाही करायचं, कोणाला नाही करायचं बस. चला. आता काय जावं राहिलंय घरात, काय नाही राहिलं. जेव्हा गेलं तर समजा गेलं भाऊ बहिणींना.